Good morning friends, कसे आहात सगळे? आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेसहा. येस, साडेसहा वाजलेले आहेत आणि बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवलं. एकदम फ्रेश फ्रेश असं वातावरण आहे. किचनच्या खिडकीमधूनच मी ती क्लिप घेतली आणि इकडे चालू आहे माझी टिफिनची तयारी स्वराच्या. तर मूंग का चिला, मुगाचा डोसा असं मी करते. तर रात्रीच मूग हे भिजत टाकले होते, काही ठेवले भाजीसाठी, म्हणजे आता त्याला मोड यायला मी ठेवणार आहे स्प्राऊट मेकरमध्ये. आणि काहींची म्हणजे विदाऊट जे मोड आलेले असतात ना, वि ज्यांना मोड नसतात आलेले तर त्यांचेच डोसे चांगले होतात, मोडवाल्यांचे चिकटतात तव्याला, असा माझा एक्सपिरियन्स आहे. आणि डब्बा तिचा भरून झालेला होता माझा. त्याच्यानंतर लगेचच मी वांगे बटाटे चिरून घेतले आणि म्हणजे सकाळच्या जेवणाची तयारी करायला लागले. आज लवकरच म्हणजे सकाळीच तिच्या डब्याबरोबरच करायला लागले, कारण डबा माझा पटकन झाला होता. बट बाहेरचं वातावरण बघा छान आहे, बट आतलं वातावरण बिघडलेलं आहे. ही आहे माझी दूध प्यायची वेळ, कारण मी चहा थोड्या वेळासाठी, थोड्या काळासाठी बंद केलेला आहे. तर आज मी हळदीचं पण दूध घेते, कारण माझाही घसा खराब आहे आणि माझ्यासोबतच स्वरा जास्त जाम झालेली आहे. मी तुम्हाला दाखवलं सकाळी त्याचा टिफिन वगैरे केलेला आहे मी आणि डबा भरला, तिची सगळी तयारी केली, वेणी फणी सगळं झालं. आणि नंतर मग तिला अचानकच म्हणजे असं वीकनेस आला, मम्मी माझं खूप डोकं दुखतं म्हटलं म्हटलं चल जाऊ दे, असे ती खाडे मुद्दाम करतच नाही. तर मग तिची तब्येत आहे बिघडलेली आत्ता, तर ती झोपून गेली. नंतर मग शाळेच्याच ड्रेसवर झोपली, तिला म्हणजे असं सुधारलंच नाही काय करावं ते. आणि आत्ता वाजलेत नऊ साडेनऊ.
नाश्ता वगैरे माझा झालेला आहे. स्वरा अजून काही उठलेली नाही आहे, तिला बरं नाहीच वाटत आहे. आणि माझा आवाज पण का जड झाला आहे मला माहिती नाही. मी बघत बसली आहे बिग बॉस. तर आज वाईल्ड कार्ड एंट्री पण होणार आहे. सो माहिती आहे कोण आहे, कारण एक झलक पाहिलेली आहे. माझ्या मिस्टरांचा तो फेवरेट आहे. बट आपण आल्यावरच आता ते बघू, कारण दोन तीन नावं होते आणि हा वेगळाच म्हणजे आलेला दिसलेला आहे. सो नक्कीच आपण पण ते पण पाहू.
दुपारनंतर स्वराला भरपूर असा ताप भरला होता, त्याच्यामुळे मग मी तिला गोळी वगैरे दिली, थोडंसं तिला बरं वाटलं.
चल.
इकडे आलेली आहे ऋतू आणि ऋतू पण माझं एक काम करते महत्त्वाचं, लॅपटॉपवर एक फॉर्म भरायचा आहे तो. नंतर मग ती गेली, संध्याकाळचं वगैरे माझं झाडून वगैरे झालं.
गुड मॉर्निंग, पुन्हा एका नवीन दिवसाची सुरुवात याच ब्लॉगमध्ये. तर काल तुम्ही पाहिलं ऋतू वगैरे आली होती आणि माझं एक खूप महत्त्वाचं काम होतं. मला एक गोष्ट हवी होती, त्याचा फॉर्म भरून हवा होता, तर ते मला ऋतूने करून दिलेलं आहे. खूप वेळ बसली ती माझ्यासाठी आणि बराच वेळ प्रयत्न करून मग तो फॉर्म सक्सेसफुली भरलेला आहे. तरी अजून काही त्रुटी आहेत, काय आहे कशाचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेल नंतर जर ते सक्सेसफुल झालं तर. बट काहीतरी प्रोसेसिंगमध्ये आहे, काहीतरी नवीन करायचं आहे. सो येस, आणि आता मी घेतलेलं आहे माझं दूध, मॉर्निंग मिल्क. चहा बंद, म्हणजे थांबवला आहे थोडे दिवस. आणि कालपासून स्वरा, मी सांगितलं तुम्हाला काल ती शाळेत तयारी वगैरे केली तरी गेली नाही, तर कालपासून जी तापली ती फीवर, तिला इतका ताप झालेला आहे. आत्ताही ती झोपलेलीच आहे, रात्रभर तिला फुल ताप होता. दोन क्रोसिन देऊन झाला तरी पण तिचा ताप उतरेना, अंग वगैरे पुसून झालं. आता झोपली ती शांतपणे. तर आता दूध वगैरे घेते, नाश्ता वगैरे करते, म्हणजे तिच्यासाठी माझ्यासाठी. तिचे पप्पा तर गेले आणि नंतर मग तिला पहिले दवाखान्यात घेऊन जाते. इथेच जाणार आहे, आमच्या फॅमिली डॉक्टरकडे नाही जाते यावेळी. बघू म्हणलं इथे शेजारीच, म्हणजे खाली बिल्डिंगच्या खालीच एक डॉक्टर आहे, तर त्या पण चांगल्या आहेत. म्हटलं चला बघूया काय त्यांचं, म्हणजे पहिल्यांदा गुण येतोय की नाही. तर असं म्हणजे जवळच्या जवळ मला नेहमीसाठी बरं पडेल. सो असं काहीसं चालू आहे. सगळेच दिवस सेम नसतात. अचानकच तिला ताप भरलेला आहे आणि एकदम जाम होऊन गेली ती. सो ठीक आहे, काय हरकत नाही. आता ती फुल आरामच, तिला म्हटलं आरामच कर, कारण लगेच तिचे ट्वेंटीपासून एक्झाम आहे, वीस तारीख म्हणजे ह्या वीस सप्टेंबरपासून एक्झामसुद्धा आहे, वीस सप्टेंबरला यांचा वाढदिवससुद्धा आहे. सो असं सगळं एकत्र चाललेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता मी पहिले दूध पिऊन घेते, मग दिवसाची सुरुवात.
आजारी असल्यावर तोंडाची चवसुद्धा जाते, तर तिला काहीच खायची इच्छा नव्हती. बट तिला ना हे असं बाजरीचं सूप किंवा आपण म्हणतो ना घाटं, इकडे नाशिककडे म्हणतात बाजरीचा घाटा, नागलीचा घाटा वगैरे ते आवडतं. तर म्हटलं तिच्यासाठी बाजरी तर नव्हती माझ्याकडे, कारण गरम गरम जरा घेतलं असतं तिच्या पोटामध्ये, बट नागली होती, न म्हणजे नाचणीचं पीठ, तर त्याचं म्हटलं चला सूप बनवूया आणि तुमच्याशीही ते शेअर करूया. म्हणजे आजारपणात दिलेलं चांगलं असतं ते. नाचणी तर सगळ्यात पौष्टिक असते. तर इकडे नाच नाचणी किंवा नागलीचं पीठ घेतलेले आहे आणि त्याला भाजून घेतलेलं आहे. तर मी हे थोडंसं जास्तच बनवत होते, कारण ते तिला खूप आवडतं, ती दोन तीन वेळा तरी हे घेणार आधीमध्ये. तर म्हटलं एकदाच मग भाजून ठेवू, थोडं थोडं करत बसण्यापेक्षा. तर चांगलं असं त्याचा रंग बदलेपर्यंत असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. कोरडंच, तूप तेल वगैरे आत्ताच काहीच नाही टाकलं. नंतर मग एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि त्याला आधीच थोडंसं तुम्ही दूध म्हणजे वापरू शकता जास्तीचं, किंवा मग फक्त पाण्यामध्ये त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण पुन्हा त्याला फोडणी देतो ना तेव्हा मग गुठळ्या लम्स वगैरे असे अजिबात होत नाही. त्याच्यामुळं मग ह्या छोट्या भांड्यात मी काढून घेतलं आणि त्याला पहिले पाण्यात व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घेतलं. आपण भज्यांचं पीठ कसं करतो त्याप्रमाणे पूर्णपणे करून घ्यायचे, मग त्याच्या अजिबात लम्स होत नाही नंतर पटापट असं मिक्स केल्यावर. तर ते करून घेतलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर बस मग तूप टाकायचं आहे. तुपामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची तर द्यायची, नसेल आवडत तर नाही द्यायची, बट तूप टाकायचं आणि थोडंसं जिरे, त्यावर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि लगेचच हे पीठ त्यामध्ये ओतायचं आहे आणि पटापट हलवायचं आहे, जेणेकरून पुन्हा पण यामध्ये लम्स होण्याची शक्यता असते, म्हणून आधीच ती प्रोसेस करायची, म्हणजे थोडीशी मेहनत कमी होते. आणि मग थोडंसं टाकून बस त्याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे, आपल्याला जेवढं पातळ कन्सिस्टन्सी हवे, कारण नंतर ते घट्ट होतं, तर थोडंसं पातळच ठेवायचं आहे आधी. आणि मस्त लागतं हे. आणि सगळ्यात शेवटी मग यामध्ये टाकायचं आहे गूळ. शक्यतो गूळच वापरायचा, साखरेचा वापर कमीच करायचा किंवा नाही करायचा. यामध्ये गूळ टाकायचं गॅस बंद केल्यानंतरच, कारण आपण यामध्ये दूध टाकलं आहे, सो दूध फाटण्याची शक्यता असू शकते, असते. तर मग गॅस बंद करायचा, एक दहा सेकंद थांबायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये किसलेला गूळ टाकून द्यायचा. गूळ काय लगेच त्यामध्ये विरघळतो. आणि चिमूटभर मीठ, बस असंच याची प्रोसेस असते मला माझ्या माहितीप्रमाणे. आणि मस्त लागतो एकदम असं सूप घ्यायला गरमागरम अगदी मस्त लागतं. तर ते मी आता तिला देते, तिला तेवढंच प्यायचं आहे, बाकी तिला काहीच खिचडीसुद्धा खायची इच्छा नाही आहे. बट नंतर बघू, तिला भूक लागली तर पातळ अशी खिचडी तिला करून देईल. आणि आता नंतर तिला नेते दवाखान्यात. सो स्वराला मी इकडे जवळच्याच क्लिनिकमध्ये घेऊन आलेली आहे, आमच्या बिल्डिंगच्या जवळच आहे. तिकडून घरी आले, डॉक्टर बोलले थोडंसं व्हायरल आहे आणि जर डेंग्यूची लक्षणं आहेत आता सगळीकडे, तर दोन दिवसांनी बरं नाही वाटलं तर ब्लड चेक वगैरे करू. I hope तशी वेळ नाही यावी. मी घरी आले आणि मला हे तुम्हाला दाखवायचं होतं, खूप दिवस झाले राहून जात होतं, तर आत्ता दाखवते. तर हे डोरमॅट आहे किंवा पायपुसणी आपण म्हणू शकतो, मायक्रोफायबरची. आपल्या ज्या रेग्युलर कापडी डोरमॅट्स असतात ना, किंवा बाथरूमजवळ मी स्पेशली हे ठेवायला आणलेलं आहे. तर पाणी कसं आपण प्रत्येक वेळी बाथरूमला जातो मग पाय पुसतो तर ते गजगज असे होतात. सो हे अजिबात तसे होत नाही, एकदम ऑब्झर्व पाणी करतं. आणि मला हे कॉम्बो काहीतरी दोनशेला दोन मिळालेले आहेत. खूप बेस्ट आयटम आहे, मस्त म्हटलं तुम्हालाही दाखवू जर तुम्हाला घ्यायचं असेल तर. अजिबात ते असं ओलसर राहत नाही, लगेच पाणी शोषून घेतं. आणि मी आता ते धुतलं आहे, एकदा माझा यूज करून झाले आणि स्लीपर म्हणजे सरकतसुद्धा नाही जागेवरून, ते नॉन स्लिपरी म्हणतो ना आपण तसं. आणि हे बाहेरचं वातावरण बघून घ्या, घरात तर शांत वातावरण आहे, बाहेरही असं शांत असं वातावरण झालेलं आहे मस्त. संध्याकाळची वेळ, थोडंसं तिला बरं वाटलं, उठून बसलेले आहे, तयारी वगैरे केस वगैरे विंचरून. आणि पुन्हा तिला काहीच खायची इच्छा नव्हती, बट रव्याचा डोसा अगेन तिला आवडतो, म्हटलं हलकासुद्धा असेल आणि पौष्टिकसुद्धा, तर तो तिला करून दिला. आणि मीच आज मग आरतीला गेले, ती नाही आली. सो आज यांच्याकडे आली होती यांची आराध्या, म्हणजे ऋतूची छोटी बहीण, ताईंची पुतणी म्हणता येईल, तर म्हणजे आहे ऋतू आराध्या, तिची मम्मी वगैरे आली होती, तर त्यांच्या हस्ते आज आरती करण्यात आलेली आहे. आणि आम्ही पण केली, म्हणजे सगळ्यांनीच केली, बट ते आले होते आज. सो ही आरती बाप्पांची.